नमस्कार. ओम गंग गणपतये नमः. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संकष्ट चतुर्थी विशेष गजाननाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. तू सद्बुद्धी देशील काय, तू सद्बुद्धी देशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. तुला बसायला चंदनाचा पाट, जेवणाचा केला मोठा थाट. तुला बसायला चंदनाचा पाट, जेवणाचा केला मोठा थाट. तू मोदक खाशील काय, तू मोदक खाशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. तू सद्बुद्धी देशील काय, तू सद्बुद्धी देशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. तुला नेसायला पिवळा पितांबर, अंगावर शोभे जरीचा शेला. तुला नेसायला पिवळा पितांबर, अंगावर शोभे जरीचा शेला. तू जानवच घालशील काय, तू जानवच घालशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. तू सद्बुद्धी देशील काय, तू सद्बुद्धी देशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. तुझ्या पूजेला लाल फुल, शारदा गुंफीते तुला हार. तुझ्या पूजेला लाल फुल, शारदा गुंफीते तुला हार. तू दुर्वाच मागशील काय, तू दुर्वाच मागशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. तू सद्बुद्धी देशील काय, तू सद्बुद्धी देशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. शंकर पार्वती माझे माता पिता, मी तर आहे दास तुझा. शंकर पार्वती माझे माता पिता, मी तर आहे दास तुझा. तू दर्शन देशील काय, तू दर्शन देशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. तू सद्बुद्धी देशील काय, तू सद्बुद्धी देशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय. गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय.
धन्यवाद.